आणि बेटा आपण सराव संच तेरा है ना, पाठाचं नाव काय होतं? अपूर्णांक आणि अपूर्णांकाच्या क्रिया. याच्यातला पहिला एकशे पंचवीस ते एकशे तीस असे सहा प्रश्न आपण बघणार आहे. दोनशे एकशे पंचवीसावा प्रश्न, दोनशे तीन, तीनशे सहा, सातशे बारा, सतराशे छत्तीस यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आहे आपल्याला विचारलंय. आपण पाठ के, केलं होतं की सर्वात मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा? छेद समान असताना जो अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. परत अंश समान असताना जो छेद सर्वात लहान तो अपूर्णांक मोठा. आणि जी वेगवेगळा आहे, छेद पण वेगळा आहे, अंश पण वेगळा आहे, अशा वेळेस काय करायचं? छेद काय करायचा? सारखा करून घ्यायचा. छेद काय करायचा? सारखा करून घ्यायचा. आता छेद सारखा करायचा म्हणजे काय? जर दोन अपूर्णांक दिले असतील तर ह्यानं ह्याला गुणायचं, ह्या छेदानं ह्या दोघाला गुणायचं, ह्या छेदानं या दोघाला गुणायचं असं. पण आता हे सगळ्यात चारी पण मध्ये गुणायचं का? तर नाही करायचं, गुणायचं. काय करायचं सांगतो. ही छत्तीस, ही छत्तीस ह्याच्या पण ह्याच्यात पण आणायचं, ह्याच्यात पण छत्तीस आणायचं, ह्याच्यात छत्तीस आणायचं, ह्याच्यात छत्तीस आणायचं. छत्तीस आणायला काय करावं लागतं सांगतो. हो का? दोन छेद तीन. मी काय करेल, इथे छत्तीस आणायचं आहे म्हणून मी काय करेल, बारीक बार बार दोन चोवीस, बार त्रिक छत्तीस, बारानं गुणेल, छत्तीस आलं, वर पण बारानं गुणायचं, वर पण बारानं गुणायचं. पुढं तीन छेद सहाला, सहाला सहा गुण सहा सहा छत्तीस, वर पण सहाला गुणायचं. सात छेद बारा, बाराला तीन गुणायचं, बारा त्रिक छत्तीस, वर पण अंशाला पण तीन गुणायचं. सतरा छेद छत्तीस ला आहे असंच ठेवायचं, गुणायचंय का? नाही, छत्तीस ला फक्त आणायचं. हा बघा, बारा दोन्ही बारा दोन्ही चोवीस आणि बारा त्रिक छत्तीस, परत तीन सक अठरा, साई साय छत्तीस, साई साय छत्तीस, बारा त्रिक छत्तीस आणि तीन सत्तर एकवीस आणि सतरा छेद छत्तीस आहे असं. छत्तीस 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 छत्तीस, छेद सारखा झाला, छेद सारखा झाला. छेद सारखा असताना ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. चोवीस अठरा एकवीस सतरा, कोण मोठा असणार? चोवीस. चोवीस कुणाचा अपूर्णांक आलाय? हा, दोन छेद तीनचा. म्हणून सर्वात मोठा अपूर्णांक, हा सर्वात मोठा, सर्वात मोठा अपूर्णांक कोणता असेल? सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? दोन छेद तीन. पर्याय आहे का बघा, पर्याय आहे का फक्त नुसतं बघा, पुढे जाऊ लगेच आहे ना. आता जाऊ पुढचं गणित, छत्तीसावं, एकशे सव्वीसावं. पुढीलपैकी कोणता अपूर्णांक चढत्या क्रमाने आहे? ह्याच्यासाठी काल आपण एक नियम बघितला होता, अंशापेक्षा जर छेद एकाला मोठा असेल, अंशापेक्षा छेदा छेद एकानं मोठा असेल म्हणजे अंश दोन आहे, छेद तीन आहे, अंश तीन आहे, छेद चार आहे, अंश पाच आहे, छेद सहा आहे. असं जर असेल तर अशा अपूर्णांकामधला जो अपूर्णांक सर्वात मोठा, जो छेद सर्वात मोठा तो अपूर्णांक मोठा. आता बघा इथं तसंच दिलंय, एक छेद दोन, दोन छेद तीन म्हणजे अंशापेक्षा एक न मोठा छेद, अंशापेक्षा छेद एक न मोठा, तीन छेद चार, चार म्हणजे अंशापेक्षा एक न मोठा, चार छेद पाच अंशापेक्षा छेद एक न मोठा आहे का नाही मोठा? हो का? वर एक आहे खाली दोन आहे, वर दोन आहे खाली तीन आहे, वर तीन आहे खाली चार आहे, वर चार आहे अंशात चार आहे खाली छेदात पाच आहे, बरोबर आहे का? अशा वेळेस सर्वात अपूर्णांक इथं दोन आहे म्हणल्यानंतर हा तीन म्हणजे हा दोन छेद तीन ह्याच्यापेक्षा मोठा झाला, बरोबर आहे का? इथं तीन आहे इथं चार आहे म्हणजे हा तीन छेद चार ह्याच्यापेक्षा मोठा झाला, चार छेद चार आणि इथं पाच आहे, हा मग चार छेद पाच ह्याच्यापेक्षा मोठा झाला. ही जे अपूर्णांक आहेत हाच चढत्या क्रमानं अपूर्णांक आहे, हाच अपूर्णांक चढत्या क्रमानं आहे. मग बाकीचे आहेत का नाही बघूया. दोन छेद तीन, हा आता इथं कुठला पाहिजे होता अपूर्णांक? तीन छेद चार पाहिजे होता, कुठं कोण आलाय? चार छेद पाच आणि इथं तीन छेद चार आलाय, हे अपूर्णांक चुकला. कळालं का? त्यांचं ते नियम पाठ करायला पाहिजे होता, बरोबर? हा? परत सुरुवातच बघा चार छेद पाच न केली आहे, हा तीन छेद चार, दोन छेद तीन, एक छेद दोन. एक छेद दोन मोठा मोठा आहे का लहान आहे हो? याला याला कंस द्या. छेद कसा आहे हो? सारखा आहे ना? अंशाची काय करणार आपण? बेरीज. त्याचा पण छेद सारखा आहे, एक अधिक एक, इथं बेरीज करा, चार आणि चार आठ, छेद तीन गुणुले एक आणि एक दोन, छेद तीन. बघा ब्याटी सोळा आणि तीन त्रिक नऊ, ह्याला भाग जात आहे का कशालाच? नाही जात. उत्तर आहे का बघा, किती उत्तर आहे?
अठ्ठावीस.
नऊ छेद नाही, काय करू असं काढू परत एकदा. मग याला गुणाकार करू आता आपण. आधी आपण काय केली होती बेरीज, पंचभागुबेवचं सूत्र वापरू, पंचभागुबेव. हा ही चार छेद तीन आहे असा, ही अधिक चिन्ह आहे असं. हा हे पहिल्यांदा क्रिया करू. हा चार एक चार, तीन त्रिक नऊ, अंशाचा गुणाकार अंशस्थानी, छेदाचा गुणाकार छेदस्थानी, अधिक एक छेद तीन.
नऊ. छेदस्थानी.
आता काय करू, इथं नऊ आहे, इथं पण नऊ आणू, इथं पण नऊ आणू. कसं आणू बघा, चार छेद तीन, याला तीन त्रिक नऊ, छेदाला तीन गुणले म्हणलं ह्याला पण तीन गुणू, कळलं का? अधिक चार छेद नऊ आहे असं, अधिक एक छेद तीन ला तीन न गुणू. बघा काय येईल उत्तर. हा, चार त्रिक बारा, चार त्रिक बारा छेद तीन त्रिक नऊ, चार छेद नऊ आहे असं, तीन एक तीन आणि तीन त्रिक तीन त्रिक नऊ, छेद सारखा झाला का नाही?
नऊ.
नऊ नऊ नऊ, बारा चार आणि तीन, बारा आणि चार सोळा, सोळा आणि तीन एकोणीस आहे का?
एकोणीस.
बघा आता उत्तर
आहे. आहे.
पुढं बघा बघा आता ह्याच ह्याचा छेद एक घेऊया, प्रत्येकाचा छेद किती घेऊ? एक. एक ने एक लागून एक लागून बे एक बे, वजा चिन्ह, परत एक ने एक लागून एक आणि परत बे एक बे. कळालं का? कळालं का?
दोन.
त्याचं गुणिले चिन्ह, त्याचा छेद किती घेऊ? एक. या एक ने तीन ला गुणलं, तीन एक तीन, वजा चिन्ह, परत तिरकस गुणाकार केला, एक ने एक ला गुणलं, परत तीन एक तीन, त्याचा छेद परत एक घेऊ, चार एक चार, वजा, परत एक ने एक ला गुणलं एक आणि परत चार एक चार,
चार. चार.
पाच एक पाच, वजा चिन्ह एक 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 छेद एक एक, एक ने एक ला गुणलं एक आणि परत पाच एक पाच, तिरकस गुणाकार केला.
पाच.
आता फक्त काय करायचं, वजाबाकी करायची, कंस काढून टाकायचं. दोन मधून एक गेला एकच, छेद दोन, तीन मधून एक गेला दोन, छेद तीन, हे गुणिले चिन्ह दिलं, हे पण गुणिले चिन्ह द्यायचं. चार मधून एक गेला तीन, छेद चार, गुणिले चिन्ह, पाच मधून एक गेला चार, छेद पाच. कळलं का? कळालं का?
दोन.
कुठल्याही अंशाला छेद किती असतो? एक असतो. कोणत्याही अंशाचा छेद, समजा इथं पाच आहे, त्याचा छेद किती असणार?
एक.
एकच असणार ना. म्हणून आपण यांचा छेद सगळ्याचं काय घेतला? एक एक घेतला. आणि मग तिरकस गुणाकार केला. तिरकस गुणाकार समजा कसा करायचा सांगतो. ह्या पाचने ह्याला गुणलं, हे वजा चिन्ह, ह्या तीन ह्याला गुणलं आणि परत चार न ह्याला गुणलं. कळलं का?
दोन.
तेच गुणाकार इथे केला, गुणाकार सोडून वजाबाकी केली अंशाची. आता आपल्याला अंशाचा गुणाकार अंशस्थानी, छेदाचा गुणाकार छेदस्थानी. कळालं का?
दोन.
बे का बे, बे त्रिक सहा, साय चौक चोवीस, तीन दोन्ही सहा, सहा साय चौक चोवीस, चोवीस गुणिले पाच, चोवीस गुणिले पाच.
सहा. चोवीस. सहा.
आता बघा चोवीस गुणिले पाच करायचं नाही, चोवीसला चोवीस कट झालं, चोवीस एक चोवीस छेद पाच, याचं उत्तर किती आलं? एक छेद पाच. आहे का बघा उत्तर.
आहे.
पुढं तीन पूर्णांक एक छेद दोन आणि तीन पूर्णांक एक छेद दोन याचा गुणाकार किती होईल? पहिल्यांदा ही पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, त्याचं काय करायचं? अंशाधिक मध्ये, अंशाधिक मध्ये करताना काय करायचं? या दोन तीन ला गुणणार, दोन कोणाला गुणणार? तीन ला, आणि अधिक अंश मिसळणार, त्यांचा गुणाकार करायचा, बरोबर आहे का? दोन कोणाला गुणणार? तीन ला, आणि अधिक हे करणार. बघा छेद दोन जसं आहे तसं, तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात, गुणिले चिन्ह, तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात, साती साती एकोणपन्नास छेद दोन्ही चार, साती साती एकोणपन्नास, अंशाचा गुणाकार अंश स्थानी, छेदाचा गुणाकार छेदस्थानी. हे उत्तर आहे का बघा, नसेल तर मग याची परत फोड करावी लागेल, आहे का? नाही. मग ह्याला काय करायचं? त्याचं अपूर्णांकात रूपांतर करायचं. चार एक चार, चार दोन चार गेले शून्य, पुढचे घेतला नऊ, चार दोन्ही आठ, नऊ मधून आठ गेला एक. मग काय करायचं? छेद हे चार आहे असं, भागाकार किती? बारा, आणि बाकी किती आली? एक आहे का बघा, बारा पूर्णांक एक छेद चार.
आहे.
कळालं का?
हो.